कसे आहात सगळे? मी Dhaanashree आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले सगळ्यांची रिक्वेस्ट होती की मी एकदा Hometour म्हणून एक व्हिडिओ करावा. माझा सगळ्यात आवडता जो घरातला पार्ट आहे तो दाखवणार आहे, जिथे सगळे Plants आहेत. बघू शकताय तुम्ही, इतकं सुंदर वाटतं ना इथे. मी रेंटेड अपार्टमेंट असल्यामुळे हे जास्त काही डेकोरेट केलेलं नाही आहे, पण माझ्याने जेवढं शक्य होईल तेवढं मी डेकोरेट करण्याचा प्रयत्न करते आहे. इतकी सुंदर जागा आहे नाही, म्हणजे माझं काहीही काम असलं, मी जरा टेन्शनमध्ये जरी असली ना तरी पण इथेच येऊन बसते. किंवा चहा घ्यायचा असला किंवा गप्पा करायच्या असल्या, फोन कॉलवर बोलायचं असलं, काही जरी काम असलं तरी पण मी इथे येऊन बसते. एकदम रिलॅक्स वाटतं, एकदम छान वाटतं इथे बसलं की. म्हणून हा सगळ्यात माझा आवडताच पार्ट आहे घरातला. सो म्हणून म्हटलं तुमच्यासोबतही हा पहिल्यांदाच शेअर करावा. सो ही आहे एक विंडो, जिथे मी असे Plants वगैरे लावलेले आहेत. आणि इथून खाली जो आहे सेकंड फ्लोअरला आमचा फ्लॅट आहे. आणि इथून आहे आमची एंट्रन्स. आतमध्ये आल्या आल्या उजव्या साईडलाच हे असं बोर्ड आहे आणि बोर्डच्या जवळच आम्ही एक आमचं मॅग्नेट लावलं आहे दोघांसाठीच. मी आत्ता जस्ट घेतलेलं आहे ते. इतकं सुंदर आहे, मला खूप जास्त आवडतं. त्यानंतर इथेच एक हा टेबल आहे, ज्यावर बराचसा पसारा दिसतोय तुम्हाला. येस, कारण वरतीच त्याला शेल्फ दिले, त्यामुळे मला असं वाटलं की आपण वरतीही ठेवू शकतो बऱ्यापैकी वस्तू. आधी नव्हती ठेवत मी, पण आता ठेवायला स्टार्ट केलं आहे, कारण जागाच नाही आहे. कारण हे दोघं जे आहेत ना, म्हणजे तिघं जे ड्रॉवर आहेत ना, ते सुद्धा फुल भरलेत. इथे हा आमचा फोटो आहे दोघांचा, जो की सॉरी फ्रेम आहे, जे आम्हाला ॲनिव्हर्सरीला ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केली होती. त्यानंतर हे आमचं कॅलेंडर आहे लग्नाचं. आणि इथे मी वरती हे स्टिकी नोट्स लावलेत. इथेच मी माझं काम पण करत असते, की लॅपटॉप वगैरे इथेच आहे ठेवलेला. Then याच्याच साईडला इकडे ही विंडो आहे, म्हणजे मला काम करायला पण इतकं छान वाटतं ना. त्यानंतर याच्या उजव्या साईडला इकडे हा डायनिंग टेबल ठेवला आहे आम्ही, तिथे चेअर पण ठेवल्या आहेत. आणि मला जास्त रेंटेड अपार्टमेंट असल्यामुळे खराब वगैरे करायचं नव्हतं, सो ह्या पेंटिंग्स माझ्या बहिणीने केल्या आहेत, त्याच मी इथे लावल्या आहेत. त्या पण खूप सुंदर आहेत, बघू शकता तुम्ही.
माझ्याकडे जे पण अवेलेबल सामान असेल होतं ना त्याचंच मी डेकोरेशन केलेलं आहे, उगाच व्यर्थ खर्च न करता. आणि हे पण खूप छान वाटतंय. इथून मग एंट्री केल्या केल्या ज्या लेफ्ट साईडला आहे ना, इथे चप्पलचं स्टँड ठेवलं आहे मी आणि त्याच्यावरच एक छोटंसं प्लांटसुद्धा ठेवलं आहे, कारण चप्पल स्टँड ठेवायला बाहेर जागा नाही आहे, त्यामुळे मी ते आतच ठेवलेलं आहे. तो असा हा एरिया आहे, त्याच्यावरती हे कॅलेंडर. इथूनच आतमध्ये किचन आहे. सो बघूयात किचन. सो असं आहे आमचं किचन. वर थोडंफार सामान आहे आणि इथे पण एक छोटीशी विंडो आहे. त्या विंडोच्या बाहेर पण मी Plants ठेवले आहेत. स्वयंपाक करताना खरंच खूप छान वाटतं त्या प्लांट्सकडे बघताना. आणि ही छोटी बॉटल हँडवॉशची जी की मी डेकोरेट केली आहे. इथेच अजून एक प्लांट ठेवलं आहे, मनी प्लांट ठेवलं आहे मी. मला Plants खूप जास्त आवडतात, असं वाटतं की सगळीकडे प्लांटच ठेवावेत घरात. सो असं हे किचन आहे. आमचा नेहमी माठ असतो ठेवलेला इथे या कॉर्नरला, पण आता थंडी खूप पडते, पावसामुळे थंड वातावरण आहे, म्हणून माठातलं पाणी न घेता आम्ही ह्या जारमध्येच ठेवतो. आणि हा जो कपडा आहे कापड आहे त्याच्याने मावशींनी आम्हाला एक पिशवीसारखं बनवून दिलं होतं, ज्याने पाणी गाळून आम्ही घेऊ शकतो. त्याच्यात आम्ही तुरटी फिरवतो ना, सो तुरटीचं पाणी जे गाळून आम्ही घेतो. त्यानंतर या साईडला आहे रॅक, जिथे मी सगळं सामान ठेवलेलं आहे. बऱ्यापैकी सामान आता संपायला आलेलं आहे आणि मी ते संपवते आहे, कारण मला घरी जायचं आहे आणि इथे वातावरणामुळे बऱ्यापैकी वस्तू खराब होतात, डाळी साळी, त्यामुळे मी संपवून मग घरी जाणार आहे. आणि घरून आल्यावर, घरून येताना घेऊन येईल किंवा मग इकडे आल्यावर परत घेईल. सो असा हा माझा किचनचा एरिया. त्यानंतर इकडे आहे देवारा, ज्यात मी जास्त देव वगैरे ठेवलेले नाही आहेत, फक्त गणपती बाप्पा, बाळकृष्ण.
इकडून लेफ्ट साईडला आहे हा एरिया, जिथे आम्ही वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. या साईडला एक कॉमन वॉशरूम आणि इकडून लेफ्ट साईडलाच गेलं की हा आमचा मास्टर बेडरूम, ज्यात इकडे लेफ्ट साईडला कबर्ड ठेवलं आहे. खाली हे जे वॉशचे कपडे असतात ते इथे ठेवतो आम्ही. त्यानंतर हा बेड आणि तिकडे माझ्या बॅग्स ठेवल्यात. ही टाकी आम्ही उन्हाळ्यात यूज करतो. इकडे मध्ये मध्ये पाण्याचा प्रॉब्लेम यायचा, त्यामुळे आम्ही ती टाकी घेऊन घेतली आणि आता तिचा काही यूज नाही आहे, म्हणून तिला अशी आम्ही कॉर्नरला ठेवली आहे. इकडे एक बाथरूम आहे जे की मास्टर बेडरूमला अटॅच आहे. सो येस, जाऊया आपण नेक्स्ट बेडरूमला. सो आहे सेकंड बेडरूम. ओप्स, हे पडलं वाटतं खाली परत. सो इथे आम्ही हा गेस्टसाठी ठेवला आहे, म्हणजे घरून आई पप्पा किंवा कोणीही येत असलं, फ्रेंड्स वगैरे, सो ते त्यांच्यासाठी हा आम्ही एक रूम ठेवलेला आहे. सो इथे पण एक मोठी विंडो आहे आणि हे एक छोटंसं कबड म्हणू शकतो आपण. त्याच्यात आम्ही थोडाफार काही जे आपण न लागणाऱ्या वस्तू आहेत त्या ठेवतो, कधीतरी लागतात त्या वस्तू. आणि वरती असा हा एवढा सारा सामान ठेवला आहे जो की नाही लागत नाही, कधीतरी लागतो तो काढून घेतो. आणि हा स्टूल त्यासाठी ठेवला आहे. आणि इथून हे आहे माझे Plants, एक मनी प्लांट आणि एवढे छोटे छोटे छान फ्लावर्स आले त्याला. सो असं होतं हे माझं घर, रेंटेड घर. सो मला कसं वाटलं हे मला नक्की सांगा आणि काही चेंजेस असतील तर मला नक्की सांगा. काही चेंजेस म्हणजे मला माझ्याकडून जेवढे शक्य होतील ना तेवढे मी करू शकेल असे चेंजेस सांगा. अजून काय काय नवीन मी बदल करू शकते विनाकारण खर्च न करता, तसंही मला सांगा. तुम्हाला काय आवडलं तेही मला नक्की सांगा. ओके then, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.